उंब्रज हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गावर महावितरण कार्यालय परिसरात भले मोठे खड्डे पडल्यामुळे हा परिसर वाहनधारकांसाठी डेंजर झोन बनला आहे. येथे सतत लहान मोठे दुचाकीस्वारांचे अपघात होत असतात. शेवटी कंटाळून स्थानिकांनी एकत्र येऊन येथे तीन लाकडे एकत्र बांधून त्याला वरती लाल रंगाचे कापड लावून येथे एक बुजगावणी उभे केले आहे, जेणेकरून प्रवाशांना येथील खड्ड्यांचा अंदाज यावा. इतकी बिकट अवस्था या पाटण पंढरपूर राज्यमार्गाची झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने यामध्ये लक्ष घालून त्वरित हे खड्डे मुजवावे आणि प्रवाशांसह येथील स्थानिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी होऊ लागली आहे. आता यावरती सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकी काय भूमिका घेणार हे येणारा काळच सांगेल. बिनधास्त निर्भीड व्यासपीठसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.